हॅलो, हाय, नमस्कार. तर आज आपण बघणार आहोत एक onepot meal recipe. पुष्कळ वेळा होतं ना स्वयंपाक करायचा कंटाळा येतो, एवढं सगळं तामझाम करायचा, मग असं वाटतं काहीतरी झटपट असं बनावं, म्हणून मी घेऊन आली आहे आज तुमच्यासाठी बेसन भाताची recipe. एकदम बेस्ट आहे, खूप मस्त लागते, नक्की ट्राय करून बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि इथे आहे आपली लिस्ट, जे सामान आपल्याला लागणार आहे विथ मेजरमेंट. तर चला recipe ला सुरू करूया. पहिले इथे एक पॅन घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये घालायचं आपल्याला तेल, मोहरी, गोडलिंब आणि घालायचं आहे थोडासा हिंग. आता आपण besan वापरणार आहोत म्हणून आपण हिंग घालतो आहे, म्हणजे की besan पोटाला जड जात नाही. आणि प्लस आपण थोडासा ओवा पण घालणार आहोत, सो ओवा आणि हिंग दोन्ही घालायचं आहे. इथे मी ठेचलेला लसूण आहे तो घालते आहे. तुम्ही लसूण खात नसाल तर तुम्ही त्याच्याऐवजी थोडंसं आलं जे असतं ना ते किसून पण घालू शकता, दोन्हीही चालतं आणि दोन्हीची चव छान लागते. आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला besan. तर इथे मी 1 कप besan घेतलेलं आहे. तुम्ही बेसनाचं प्रमाण थोडंसं 1-2 चमचे वाढवू शकता, फक्त कमी करू नका. थोडं besan जास्त घातलं तर चव अजून छान येते, पण मोस्टली 2 कप तांदळाला 1 कप besan मेजरमेंट बरोबर होतं. ह्याच्यामध्ये आपण बेसिक मसाले घालूया. हळद घातलं आहे, लाल तिखट घालायचं आहे. आता तुम्ही लाल तिखट अंदाजाने घ्यायचं आहे, तुम्ही किती तिखट खाता, कारण आपण याच्यात भात पण मिक्स करणार आहोत, सो अळणी नको लागायला म्हणून थोडंसं तिखट व्यवस्थित घालायचं आहे आपल्याला. मी इथे 3 ते 4 चमचे तिखट घातलेलं आहे, ते घालायचं आहे. थोडंसं धनेजिरे पूड घालायची आहे आणि ह्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालते आहे. आता ह्याला भाजून घ्यायचं आहे, मंद आचेवर भाजायचं आहे, अजिबात घाई करायची नाही आहे, कारण हे जसं जसं भाजलं जाईल ना तसं तसं ह्याचा सुगंध येतो, त्याच्यावरून कळतं की besan किती सुरेख भाजलं गेलेलं आहे. सो हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे, रंग बदलेस्तोवर. हे बघा अशा पद्धतीचं होईस्तोवर आपण भाजून घेणार आहोत. काळजी अशी घ्यायची आहे की हे खालून लागलं नाही पाहिजे, त्यामुळे ह्याला सतत परतवत राहायचं आहे, सोडून नाही द्यायचं. आता आपलं हे भाजून झालेलं आहे तर आपण ह्याला साईडला काढून ठेवूया. पुष्कळ वेळा असं होतं ना स्वयंपाकाचा कंटाळा येतो, मग करायचं काय, तर अशा वेळेस तुम्ही ही recipe नक्की ट्राय करू शकता. आता आपण besan काढलेलं आहे, आता आपल्याला तांदूळ शिजवायचा आहे. सो आपण त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलं, त्याच्यात मोहरी घातली आहे, हिंग घातलेला आहे आणि हळद घातलेली आहे. त्याच्यामध्ये आपण हा स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ घालायचा आहे. आता मी ह्याला भिजत वगैरे काहीही घातलेलं नाही आहे, डायरेक्टच घालते आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता अगोदर आपण besan भाजलं, त्याच्यात पण आपण मीठ घातलेलं आहे, सो मिठाचा अंदाज त्या हिशोबाने आपल्याला दोन्हीमध्ये ॲडजस्ट करायचा आहे. आता हे 2 ते 3 मिनटं छान परतवून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी. पाण्याचा अंदाज जो आपण नॉर्मली यूज करतो तोच, 2 कप तांदळाला 4 कप पाणी.
त्याच्यानंतर दही घालणार आहे मी याच्यामध्ये. दही फार आंबट नको आहे, फ्रेश असेल तरी चालतं. आणि ते घातल्यानंतर आता दही जे आहे ना हे टोटली ऑप्शनल आहे. पाणी घातल्यानंतर हे भात जेव्हा या स्टेजला येईल ना, पाणी आटल्यानंतर, तेव्हा आपल्याला याच्यामध्ये besan घालायचं आहे. आधी घालायचं नाही, नाही तर हे पिचपिचं होऊन जाईल. सो पाणी जेव्हा आटून जाईल ना थोडंफार त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये besan घालायचं आहे. besan घातल्यानंतर ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ह्याला वाफेवर ठेवायचं आहे. मंद आचेवरनं ह्याला छानपैकी वाफवून घ्यायचं आहे. अधेमध्ये ह्याला चेक करायचं आहे, खालून हे लागलं नाही पाहिजे म्हणून ह्याला परतवत राहायचं आणि पुन्हा वाफेवर ठेवायचं. मंद आचेवर छान ह्याला वाफ काढून घ्यायची, कोथिंबीर घालायची आणि असा हा आपला onepot meal besan bhat बनवून तयार झालेला आहे. पोटभरीचा आहे, खायला अल्टिमेट लागतो. खिचडी, मसाले भात हे सगळे प्रकार आपण नेहमीच करतो. सो हा सुद्धा एक प्रकार नक्की ट्राय करून बघा. recipe कशी वाटली ते मला सांगा. आणि याच्यामध्ये कांदा वगैरे काही नाही आहे, लसणाऐवजी तुम्ही आल्याचा वापर पण करू शकता. सो ही recipe तुम्ही उपास सोडताना सुद्धा करू शकता. नक्की ट्राय करून बघा.